नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला सगळं व्यवस्थित लक्षात येईल. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं समजू नका. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी व्यवस्थित शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण असतील, प्रियजन असतील, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण बघणार आहोत फ्रेजेस short sentences भाग क्रमांक 10वा. पहिलं वाक्य बघू. काहीही न करता. काहीही न करता. वाक्य येणार without doing anything. Without doing anything. Without म्हणजे काहीही, डुईंग म्हणजे करणे आणि एनिथिंग म्हणजे न करणे, म्हणून काहीही न करता म्हणजे विदाऊट डुईंग एनिथिंग. त्याच्यानंतर नेक्स्ट दुसरं वाक्य, कोणत्याही कारणाशिवाय. कोणत्याही कारणाशिवाय. वाक्य येणार without any reason. Without any reason. Reason म्हणजे कारण, एनी म्हणजे कोणत्याही अँड विदाऊट म्हणजे कारणाशिवाय, कोणत्याही कारणाशिवाय, म्हणून विदाऊट एनी रिझन्स असं आलेलं आहे. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, कोणत्याही शंकेशिवाय. कोणत्याही शंकेशिवाय म्हणजे शंका न करता. वाक्य येणार without doubt. Without doubt. Doubt म्हणजे शंका, विदाऊट म्हणजे कोणत्याही शिवाय, म्हणजे कोणत्याही शिवाय म्हणून केलेलं आहे आणि शंका म्हणून डाऊट आलेला आहे, म्हणून विदाऊट डाऊट, कोणत्याही शंकेशिवाय. त्याच्यानंतर चौथं वाक्य, काहीही विचार न करता. काहीही विचार न करता. वाक्य येणार without thinking anything. Without thinking anything. Thinking म्हणजे विचार करणे, एनिथिंग म्हणजे काहीही, विदाऊट म्हणजे न करता, म्हणून विदाऊट थिंकिंग एनिथिंग असं आलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पाचवं वाक्य, तुम्हाला फक्त इथेच राहायचे आहे. तुम्हाला फक्त इथेच राहायचे आहे. वाक्य येणार you have to stay here only. You have to stay here only. Only म्हणजे फक्त, इथेचसाठी हिअर आलेलं आहे, स्टे म्हणजे राहण्यासाठी. You have to stay here only. त्याच्यानंतर सहावं वाक्य, तुम्हाला ते नक्कीच सापडेल. तुम्हाला ते नक्कीच सापडेल. वाक्य येणार you will find it certainly. You will find it certainly. Certainly म्हणजे नक्कीच, फाइंड म्हणजे सापडणे, असं आहे. You will find it certainly. सापडेल. लक्षात घ्या, वाक्य कुठल्या काळात आहे तर भविष्यकाळ, म्हणून इथे विल आलेला आहे आणि विल आल्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप फाइंड आलेलं आहे, म्हणून you will find it certainly असं आहे. त्याच्यानंतर सातवं वाक्य, मी चांगले लिहिले. मी चांगले लिहिले हे पण भूतकाळाचंच वाक्य आहे, म्हणून वाक्य आलेलं बघा, I wrote well. I wrote well म्हणजे लिहिले, चांगले लिहिले. I wrote well. त्याच्यानंतर आठवं वाक्य, मला तुझा हात दाखव. मला तुझा हात दाखव. वाक्य ना, show me your hand. Show me your hand म्हणजे मला तुझा हात दाखव. शो म्हणजे दाखवणे, मी म्हणजे मला, your hand म्हणजे तुझा हात. त्याच्यानंतर नेक्स्ट नववं वाक्य, व्यवस्थित धरा किंवा हळूवारपणे धरा. वाक्य येणार, व्यवस्थित धरा म्हणजे होल्ड प्रॉपरली. Hold properly. त्याच्यानंतर हळूवारपणे धरा म्हणजे होल्ड जेंटली. Hold gently. त्याच्यानंतर दहावं वाक्य, ते विकत घ्या किंवा हे विकत घ्या. आता ते विकत घ्या म्हणून कसं येणार? Buy that. Buy that म्हणजे ते विकत घ्या आणि हे विकत घ्या म्हणजे बाय this. By this म्हणजे हे विकत घ्या. त्याच्यानंतर नेक्स्ट 11 वाक्य, एकदा धरा. एकदा धरा. वाक्य येणार होल्ड वन्स. होल्ड वन्स म्हणजे एकदा धरा. वन्ससाठी एकदा आणि धरण्यासाठी होल्ड, म्हणून होल्ड वन्स. त्याच्यानंतर 12 वाक्य, फक्त मीच का? फक्त मीच का? वाक्य ना, why only me. Why only me म्हणजे का, कासाठी व्हाय आलेला आहे, ओनलीसाठी फक्त आणि मीचसाठी मी, म्हणजे why only me and questions mark आलेला आहे. त्याच्यानंतर 13 वाक्य, कोण कधी. कोण कधी. वाक्य ना, whosoever. Whosoever and questions mark आले. कोण कधी म्हणजे whosoever and questions mark. त्याच्यानंतर 14 वाक्य, कुठे आवश्यक आहे. कुठे आवश्यक आहे. कुठेसाठी व्हेअर यूज केलं जातं आपल्याला माहिती आहे. आवश्यकसाठी necessary. Where necessary and questions mark आले. Where necessary and questions mark. कुठे आवश्यक आहे, व्हेअर नेसेसरी. त्याच्यानंतर 15 वाक्य, जेव्हा आवश्यक असेल तेव्हा. जेव्हा आवश्यक असेल तेव्हा. वाक्य ना, whenever required. Whenever required म्हणजे जेव्हा आवश्यक असेल तेव्हा, व्हेन एव्हर रिक्वायर्ड. इथे लक्षात घ्या, आवश्यकसाठी कुठले शब्द आलेला आहे, नेसेसरी पण आलेला आहे 14व्या वाक्यात आणि 15व्या वाक्यात आवश्यक म्हणून रिक्वायर्ड आलेलं आहे. आणि एक आवश्यक आहे ते म्हणजे महत्त्वाचा म्हणून आहे ते इम्पॉर्टन्स, ते पण आवश्यक येतं.
त्याच्यानंतर नेक्स्ट, हे सगळे शब्द जे आहेत लक्षात घ्या. जे शब्द आहेत ते खूप महत्त्वाचे आहेत, इम्पॉर्टंट्स आहेत, म्हणजे त्याच्यामुळे वेगवेगळे आपण बनवू शकतो, वेगवेगळ्या वाक्यामध्ये त्याचा प्रयोग करू शकतो. त्यांचा अर्थ जरी सेम असला तरी ते वापरण्याची पद्धत आहे ते वाक्यावाक्यांची डिफरन्स आहे. त्याच्यामुळे व्यवस्थित लक्ष देऊन बघा, कुठल्या वाक्यामध्ये कुठला शब्द वापरायचा तो पण लक्ष द्या. त्याच्यानंतर नेक्स्ट 16वं, याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? याला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? वाक्य ना, What's that called in English? What's that called in English? म्हणजे काय म्हणतातसाठी व्हॉट्स आहे. That called, called म्हणजे म्हणणे, म्हणजे म्हणतात, म्हणून What's that called in English and questions mark, कारण प्रश्नार्थी वाक्य आहे म्हणून. त्याच्यानंतर नेक्स्ट 17वं, तुम्ही उदरनिर्वाहासाठी काय करता? तुम्ही उदरनिर्वाहासाठी काय करता? क्वेश्चन्स मार्क आहे, इंट्रोगेटिव्ह सेंटेन्स आहे, लक्षात घ्या. वाक्य ना, What do you do for a living? What do you do for a living? Living म्हणजे उदरनिर्वाहासाठी अँड क्वेश्चन्स मार्क. इथे हो किंवा नाही उत्तर देता येत नाही, लक्षात घ्या. त्याच्यामुळे ॲक्झिलरी वर्ब्सने इथे सुरुवात झालेली नसून WH types क्वेश्चन्सने सुरुवात झालेली आहे. कायसाठी, कायसाठी what use केलं जातं. त्याच्यानंतर do you do for a living हे साध्या वर्तमान काळाचं वाक्य असल्यामुळे डू हे सहाय्यकारी क्रियापद वापरलेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट 18वं वाक्य, तेव्हा खूप चांगले. तेव्हा खूप चांगले. वाक्य ना, Very well then. Very well then. त्याच्यानंतर 19वं वाक्य, महिन्यातून दोनदा. महिन्यातून दोनदा. वाक्य ना, Twice in a month. Twice in a month. Twice म्हणजे दोनदा, म्हणून महिन्यातून दोनदासाठी twice in a month. A month म्हणजे महिन्यातून, ट्वाईस म्हणजे दोनदा. त्याच्यानंतर 20वं वाक्य, वर्षभरात. वर्षभरात. वाक्य ना, Throughout the year. Throughout the year म्हणजे वर्षभरात. अशा प्रकारे ही 20 वाक्य आहेत, फ्रेजेस आहेत. त्यामध्ये काही काही ते लक्षात घ्या, कशी केली आहेत, कशी बनवली आहेत ते पण लक्षात असू द्या, कारण ते खूप महत्त्वाचं आहे. त्याचा आपल्याला फ्युचरमध्ये खूप इम्पॉर्टन्स आहेत, म्हणजे उपयोग होणार आहेत, यूज होणार आहेत. त्याच्यामुळे व्यवस्थित लक्ष देऊन करा. कळलं नसेल तर पुन्हा एकदा व्हिडिओ बघा आणि त्याप्रमाणे व्यवस्थित प्रॅक्टिस करा आणि परफेक्ट करून घ्या. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, त्यांना पण भेट द्यायला विसरू नका. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ आणि लिंक्ड इन अकाउंट पण आहे एन स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्यामुळे या प्लॅटफॉर्म्सला पण नक्की भेट द्या, कारण इथे पण बरीचशी माहिती आम्ही दिलेली आहे आणि तिथे पण आम्हाला फॉलो करायला विसरू नका. चला तर मग आता भेटणार आहोत नेक्स्ट व्हिडिओजमध्ये असेच फ्रेजेस आणि short sentences घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.